500.
बघितलं?
आम्ही होप सोडलेला होता की आम्हाला बोईस नाही भेटणार. तो बघा बघा कसा उडान झालाय बघा.
Welcome to the VashiGaon wala.
नमस्कार मित्रमंडळ, वाशीगाव स्वागत आहे तुमचं नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण आलोय पुन्हा एकदा डोलीवर. काल आपल्याला जाम बोईस पडलेला. हे किती किलो होता कालचा बोईस? 90 किलो बोईस होता काल डोलीन. तर आता बघू आपल्याला काय भेटतंय. खाली बोईस तर उमलं नाही, काल जाम बोईस उमलत होता. बघू आपल्याला काय भेटेल आज. तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. आता आपण जरा ऑइल टेकता इंजिनमध्ये निघूया थोड्याच वेळामध्ये. तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा.
चला.
ऑइलिंग झाले, ऑइलिंग.
चला बस चल. पाव साधं घेतलं त्यांनी.
नांगर उचलूया. वातावरण जाम क्लिअर दिसतंय ह्यो बघा.
कधी जवळ वाटतंय ना तो.
सगळा जवळ वाटतंय तो बघा, हॉटेल्स येतो.
A few minutes later.
मित्रांनो, आता आपण सुरुवात करूया डोल उचलायला. आज पण आपल्याला बोईस पडणार आहे, टेन्शन नाही घ्यायचं एकदम. आपण सेट आहे एकदम आज. बघू कधी बोईस पडतंय. मित्रांनो, आज पण शक्यता आहे बोईस पडेल आपल्याला डोलीमध्ये. तो बघा, छोटं छोटं बोईस किती आहे बघा. चान्सेस आहेत. डोल आलेली आहे. मित्रांनो, आपला मित्र कल्पेश भगत आलेला आहे. तो बघा, हेलिकॉप्टर मधून येत आहे. कोलिम आहे हो. कचरा लागेल वाटतं, कचरा पडेल. मित्रांनो, लपडा झालेला आहे, कचरा लपडा झाला. अजून कचरा बरं जा.
आईली मी दुकान
मित्र, लपडा झाला, काय नाही भेटलं याच्यात.
नको देऊ, चल. बघ त्याला. काय बघ, पहिला कोलबट असेल तर काढून घे.
जास्त बोईस नाही पडला याच्यामध्ये. कोलबी दिसते थोडीशी, कोलबी आहे कोलबी, आणि थोडासा बोईस आहे.
आज उडाल नाही बोईस तर. तुला नाही बरोबर. खोल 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 फटाफट, चल. दे. हल्लो आहे काय आज?
किती सापा आले?
काय?
नुसता म्हणे राहिले बस. बघा,
हा
500.
बघितलं 20 या करू.
याच पकडायला आल्यावर का आम्ही या.
तुम्हाला आपली
जिताडी आले मित्रांनो, दाखव एक मिनिट. नको, राहून दे. ही बघा, छोटीशी जिताडी आले, ते आपण खाऊ शकतो. काल आपण दोन सोडल्या होत्या.
कर साफ एकदम, कचरा नको ठेवू, चल. आपलं टेन्शन नको. एकदमच साफ करून घेतला म्हणजे आपला खाली चावना.
निवटी, निवटी काय निवटी ही होते ही बघ.
ए.
हे बघा मित्रांनो, निवटी निवटी. काय नाही मित्र, ए तो नीट पिशवी नीट कर.
टाक पाण्यात लगेच, टाक पाणी. हा, ते पाण्यात टाक.
कचरा जास्त आलाय मित्रांनो आणि बोईस आहे ठीकठाक.
मित्रांनो, आपल्या याच्यात जास्त काही भाव नाही आला आज, वाटतं नशीब बरोबर नाही. बघू आता आपण दुसरी डोल उचला जाऊ, त्याच्यामध्ये काय भेटते बघूया. तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. आपण आलोय दुसऱ्या सजावर, इथं पण बोईस आहे, पण आता पडतंय का नाही आपल्याला काय माहिती. <laughs> परलाच.
तिथं ती धरायला पाहिजे. तिथं त्यांनी याला बेंदले ना.
काय वाटतंय, बोईस पडेल याच्यात की नाही पडणार? हा?
चालले रे.
आला बाजू बाजू बाजू. मित्रांनो, याच्यात बोईस आहे असं सांगता आणि तो बघा हे लोक ऐसा म्हणणं हा खवरा नाही आहे पण आहे कचरा पण जाम आयुष्य. अरे मित्रांनो, काम झालेलं आहे आज पण आपला. आम्ही होप सोडलेला होता की आम्हाला बोईस नाही भेटणार. तो बघा बघा कसा उडान झालाय बघा, तो बघा. वाटा मोठा तो बघ कसला बोईस आहे.
आपल्या एक लावायला पाहिजे.
तुला बोललो तीन लाव, उद्या बाहेरचीच लावा.
काय करायचं ते बघा.
एक दोन तीन.
बस. कपडा काढून घ्या ना लगेच.
काम 25 हो गए रे बच्चू अपना.
चल चल, वरी मारू चल पहिला.
कसला बोईस आहे बघ. ते जवळीला पण पडला असता.
नाही, जराशी कमी होईल. बाहेरचे आपले सजाव पाहिजे होते आज. आपले सजाव असताना निघला असता.
काय एक बोईसची साईज बघा काय मोठे आहे.
घ्या लवकर, टाइम नको करू, चला. तर वहिनी का व्हिडिओ शूटिंग.
कोलबी बघ, कोलबी दाखव रे, जिली.
ही बघा जिली कोलबी बघा.
मित्रांनो, जिल्ली कोलबी टपोरा जिल्हा आहे. आपले सध्या भरला असतात.
हा.
100% भरला असतात.
बाहेरशी रवला ना.
कावला कावला मित्रांनो.
हे बघा, याला बोलता कावला, पापलेटचा भाऊ.
कावले पापलेटचा भाऊच पापलेट.
आपण बोईस क्वालिटी आहे.
हा.
हा, एक नंबर बोईस आहे. बोईसची साईज बघा मित्रांनो, मित्रमंडळ, एकदम क्वालिटी. हे बघा कसना बोईस आहे बघा. तो काटा लागला. हे बघा, साईज बघा बोईसची.
मित्रांनो बघा.
आता ठेवतो, थांब.
चला.
दुसरा काहीतरी बघ.
या वाचा जसं बोईस पडतं तसं.
बॅटते तर या आवाजात नसेल तर कला आवाज बॅटतंय ना.
कामावशी उद्या या आईचं बी उद्या 3:15 वाजतील वाटायला.
अरे ती काय मागच आहे बोईस ना का. चिंबोरी बघा, चिंबोरी. Big size. अजून एक बोईस खावा लागले. बघ रे, खाते का औसा देस.
ए, ये रे. हा लवकर.
यायला.
हा लवकर.
क्या गुंडा वाला तू.
टोक मारू.
अब पसाब बोईस.
जरा.
हे बघा, साईज बघा, पिलशाच्या size आहे.
पहिला का? पत्रा आहे का तुझा?
तो बघा बिजा कधी.
धर मग चल.
जरा घोटल घोटल चल जरा घोटल.
घोटाला आहे सव्वा.
डायरेक्ट बदलू.
हा.
कचरा करतो.
चल, टाइमपास करू नका, चला.
तर आम्ही चाललो आता घरी. आज कालच्यापेक्षा थोडा कमी बोईस होता, पण आजचा बोईस जाम मोठा आहे. तर व्हिडिओ आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. जय हिंद, जय महाराष्ट्र. भेटूया लवकर आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि पुढची व्हिडिओ पण आपली डोलेचीच असणार आहे, कारण बोईच जाम गवते, समजलं ना? आपल्या जालो जायची गरज नाही आहे. चला तर भेटूया लवकरात नवीन व्हिडिओमध्ये. आम्ही निघतो आता घरी.